तर एकनाथ शिंदे हे हाडाचे कार्यकर्ते आहेत अत्यंत कार्यकर्ता म्हणून आपण पाहिलं असेल त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये कुठे काही घटना घडली की ते स्वतःहून हजर राहायचे आणि अशा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याच्या परिस्थितीची आणि कार्यकर्त्यांच्या एकंदरीत अस्तित्वाची जाणीव आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज ही जी युती करण्यात आलेली आहे रिपेनेची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची याचं महत्वाचं कारण म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था ची इलेक्शन आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता आंबेडकरी अनुयायी हा खास करून सत्तेपासून आतापर्यंत वंचित राहिलेला आहे त्याला कधीच सत्तेमध्ये सहभाग मिळाला नाही आणि त्याला कुठेतरी सत्तेमध्ये पन्नास साठ वर्ष तो सत्तेपासून दूर आहे एक टक्का आणि दोन टक्के असणारे समाजाचा अत्यंत म्हणजे म्हणजे त्यांचे नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील अत्यंत म्हणजे सत्तेच्या अत्यंत मोक्या जागी बसलेले आहेत आणि ज्यांच्या बापाने हे संविधान लिहिलं तो आंबेडकरी समाज आज सत्तेच्या परिघाच्या बाहेर आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता रस्त्यावरची तर लढतो पण त्यांची आजची परिस्थिती अत्यंत शोचनीय आहे आणि या कार्यकर्त्याचा विचार करून ही युती करण्यात आलेली आहे कार्यकर्त्यांना दहा टक्के जागा सत्तेमधल्या मिळाव्यात अशी आम्ही एकनाथ शिंदेकडे मागणी केलेली आहे आणि त्यांच्या वाट्याला येणार पैकी दहा टक्के जागा आम्ही देऊ अशी त्यांची त्याने म्हणजे शब्द दिलेला आहे आणि त्यामुळंच कार्यकर्त्यांना कुठेतरी आंबेडकर चळवळीतला कार्यकर्त्याला उभं करणं यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभा आता संपलेली आहे त्यामुळे या युती नेत्यांसाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आंबेडकरी कार्यकर्ता सक्षम व्हावा आंबेडकरी कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभा राहावा आणि राजकीय सत्तेमध्ये यावा या दुष्कोनात युती करण्यात आलेली आहे आणि त्याच प्रचंड मोठ्या संख्येनं स्वागत होत आहे आज रिप्ले सिनेमध्ये आंबेडकरी चळवळीतल्या अनेक गटातटामधून लोक मोठ्या संख्येनं रिप्ले सिनेमध्ये प्रवेश करत आहेत मुंबईमध्ये तर दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते आमच्या ऑफिसमध्ये येऊन रिपुले सिनेमामध्ये प्रवेश करतात तेवढी प्रचंड म्हणजे रिपुले सिनेमा मध्ये प्रगती चालू आहे त्यामुळे हा घेतलेला निर्णय हा आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या एकंदरीत त्यांच्या प्रगतीसाठी आहे हे, हे कार्यकर्त्यांनी मान्य केलेलं आहे आणि कार्यकर्ता अत्यंत झोमानं आता कामाला लागलेला आहे आणि त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की हा केलेला निर्णय योग्य आहे आणि राजकीय युती करत असताना कुठल्याही प्रकारची विचारांची तडजोड करण्यात आलेली नाही संविधान हे अत्यंत म्हणजे परमोच्च आमचं हे आहे आणि त्या श्रद्धास्थान आहे आणि त्याबाबत त्या एकनाथ शिंदेनी सुद्धा सांगितलं की माझ्यासारखा माणूस आज मुख्यमंत्री झाला हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात झालेला आहे अशा पद्धतीची भूमिका आहे आणि त्यामुळे संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज न होता ही युती करण्यात आलेली आहे त्याचबरोबर आज या इथं अनेक प्रश्न आहेत की आज मराठा समाजाचा जो ते प्रश्न होता मी स्वतः त्या तिथे स्वतः त्या उपोषणाच्या ठिकाणी मनोजरांगेंच्या आझाद मैदानाच्या ठिकाणी गेलो आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा दिला माझी भूमिका अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये जेव्हा संविधान लिहित असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ठरवलं होतं किंवा त्यांचा अंतर्भूत पण केलं होतं संविधानामध्ये पण दुर्दैवाने त्या काळामध्ये असणाऱ्या मराठा समाज नेत्याने आम्हाला आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका घेतल्यामुळं त्या सूचीमधून त्यांचं नाव वगळण्यात आलं आणि आज आज त्यांना म्हणजे परिस्थिती अशी आहे की आज त्यांना रस्त्यावरती बाबासाहेब बाबासाहेबांनी सहज दिलेलं आरक्षण आज त्यांना रस्त्यावरची लढाई लढून सुद्धा मिळताना फार मुश्किल होत आहे त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा ता विचार आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका होती आणि त्या पद्धतीने आम्ही त्याला पाठिंबा दिला आहे हे देत असताना आमचं म्हणणं आहे की कुठच्याही इतर समाजावरती म्हणजे ओबीसी ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आरक्षणावरती कुठल्याही प्रकारचं बाधा येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी सरकारला आमचं मागणं आहे की पहिल्यांदा या देशा महाराष्ट्रामध्ये खास करून जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये पहिल्यांदा ही जे आपलं जनगणना होणार आहे ती जनगणना जातीनिहाय करा कारण आजची परिस्थिती आपण लक्षात घ्या या इथे महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी म्हटला जातोय त्यानंतर तेरा टक्के एस सी आपण म्हणू आणि सात टक्के एस टी म्हणजे जवळजवळ बहात्तर टक्के ते झाले त्यानंतर वीस टक्के पंधरा ते वीस टक्के मुस्लिम असतील तर ब्याण्णव टक्के झाले मग मराठा समाज कुठे गेला तर त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे हे एवढं किचकट आहे की या इथ प्रॉपरली जनगणना झाल्याशिवाय प्रत्येक जातीची या महाराष्ट्रामध्ये असणारी लोकसंख्या कळणार नाही आणि ती लोकसंख्या योग्य पद्धती कळल्याशिवाय त्या त्या जातीला किती रिझर्वेशन द्यावं हे इथे म्हणजे सरकारला सुद्धा त्याच्यावरती योग्य निर्णय घेता येणार नाही आणि त्यामुळं आमची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता याच्या पुढे जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये निहाय त्यांची नोंद करण्यात यावी जेणेकरून या ज्या आरक्षित जाती आहेत त्या जातीचं पर्सेंटेज किती आहे हे कळल्यानुसार मग त्या पद्धतीने ते आरक्षण देण्यात यावं अशी सरकारकडे आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामधला या मराठावर विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा जे काही आज वाद चालला आहे त्याच्यातून एक जी सामाजिक वीण आहे ती कुठेही तिला बाधा येऊ नये यासाठी सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा आणि या प्रश्नामध्ये दोन्ही समाजांना अत्यंत चांगल्या पद्धतीने हँडल करावं अशी आमची अपेक्षा आहे तर खास करून मी एक पाहिलं की विदर्भामधला असणारा जो मराठा समाज आहे त्याने कुणबी मराठा लावल्यामुळं त्यांना या विदर्भामध्ये मंड ओबीसीच्या सर्व सवलती मिळतात खास करून पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा याच्यामध्येच हा प्रश्न निर्माण झालेला की तिथे फक्त मराठा असं नोंदी झालेलं असल्यामुळं त्यांना या सवलती मिळत नाही आणि हा प्रश्न जर खऱ्या अर्थानं या लोकसंख्ये म्हणजे जातीनिहाय जनगणना झाली तर हा प्रश्न सहज सुटण्यासारखा आहे असं आमचं मत आहे तर या आणि अशा अनेक प्रश्नावरती आपल्या सर्व कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचार माझा एक प्रश्न आहे बोला तुम्ही स्वागत आहे तुमचं आंबेडकर परिवार एकत्र आला तर म्हणजे समाजाची सुद्धा भावना आहे की आंबेडकर परिवार एकत्र यायला पाहिजे आणि निवडणुका लढायला पाहिजे संभ्रमित आहे प्रकाश आंबेडकर साहेब वेगळे वेगळे लढतात तुम्ही वेगळे करता त्यामुळे समाजात कुठेतरी विखुरलेला आहे त्याची विचारधारा विखुरलेली आहे तुम्ही एकत्र का नाही सगळं आंबेडकर परिवार एकत्र का नाही समाजाची एक भावना आहे की तुम्ही एकत्र यावं नाही आजची परिस्थिती अशी आहे एक लक्षात घ्या कि किती मोठा पक्ष असला बीजेपी असो काँग्रेस असो ते सुद्धा युतीचं राजकारण करतात परंतु बाळासाहेब आंबेडकरांचा एकला चलुरी धोरण आहे त्यामुळे कार्यकर्त्याने आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला अकोला सोडला तर आणि आज कार्यकर्त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवळीमधल्या आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे इतर मी माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची आज त्यांच्या पोटापण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्ता सुद्धा पोटावर चालतो अति प्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत परंतु परिस्थितीच्या डेट्या खाली त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून ते बदनाम झालेले आहेत ही परिस्थिती कार्यकर्ता येऊ नये यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली नाही मी काहीच बोललो नाही काही नाही बोलत नाही मी नाही टीका काहीच नाही केली मी फक्त म्हटलं की आजची परिस्थिती नाही नाही आपण पाहिलं असेल की आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आपण असती नाही ऐका प्रत्येकाची विचारसरणी आज बापाची विचारसरणी पोरगा अडॅप्ट करत नाही हो त्यामुळे हो प्रश्न आहे परंतु आज जी परिस्थिती आहे मी जी परिस्थिती कार्यकर्त्याची पाहतो ती पाहतो म्हणून मी हा घेतलेला निर्णय आपण आपण जसं म्हटलं की विचाराची तडजोड केल्या गेलेली नाहीये परंतु बाबासाहेबांचे विचार अखंड भारत भारताचा होतं एकनाथ अलग झाले हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती हिंदुत्व बघा आज या देशामध्ये दे राजकीय आता पाहिला अकोल्या सगळ्या ठिकाणी बीजेपी आणि काँग्रेसची युती झाली त्यामुळे त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का तसं नाही होत राजकीय तडजोडी हा फक्त गिव्ह अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात विचारांची तडजोड नसते त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्या जवळ असतात तुमचं तत्वज्ञान तुमच्याजवळ त्याच्या तत्वज्ञाच्या जवळ फक्त हे राजकीय असेल आणि त्याच्यामुळे त्याच्याशी काही संबंध येत नाही तुम्ही म्हणाल की दीक्षाभूमीच बाजारीकरण झालेलं आहे हे बाजारीकरण तर बरेच वर्षापासून दुर्लक्ष का तुम्ही प्रश्न असा आहे की आताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण पुढे येतात पुढे निवडणुका आहे ऑक्टोबर महिन्यापर्यंत तर आताच आपला हा निर्णय आपण काय बदलला नाही एक लक्षात घ्या की या इथे या पद्धतीचं म्हणजे समितीचं एक असं केलेलं आहे की ते एक बंद बंद असं हे करण्यात आलं रूम केलेलं त्याच्यामध्ये इतरांना बाहेरच्या म्हणजे आंबेडकर कुटुंबियाला ते येऊ देत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे म्हणजे कोणालाही तिथे काही दोन तीन घराणी आहेत तुम्हाला पण माहिती मी नाव घेत नाहीत त्यांनी ती त्यांची खाजगी प्रॉपर्टी बनवलेली आहे त्याच्यामध्ये आंबेडकर कुटुंबियांना सुद्धा कुठेतरी समाज जागृत होतोय समाजाचा रेटा आहे आणि त्यामुळं त्या रेट्यामुळं आज थोडासा पुढाकार घेऊन समाजाला एक दिशा देण्याचा मी प्रयत्न करण्याचा करत आहे दुसरं नाही थांबा ना एक मिनिट त्यांचं दुसरा एक प्रश्न तुम्ही जो विचारलात की आज तुम्ही काय निर्णय घेतला मी बघा लोकसभा आणि विधानसभेनंतर हा निर्णय घेतला आहे कारण मला आमदार खासदार होण्यापेक्षा कार्यकर्ता सक्षम व्हावा आंबेडकर आज तीन महिने कार्यकर्त्यांना मिळालेले आहेत कारण हा आमचा निर्णय आम्ही मे मध्ये घेतला होता जून मध्ये अनाऊन्स झालेला आहे आणि कार्यकर्त्याला आता दोन तीन महिने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक एकंदरीत एक चर्चा मनोमिलन करण्यासाठी वेळ मिळेल येणाऱ्या इलेक्शन मध्ये दोन्ही कार्यकर्ते हातात हात घालून काम करतील अशी अपेक्षा असल्यामुळं हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे सर विदर्भ विदर्भात विदर्भामध्ये संपत्ती आहे वीज आहे पाणी परंतु विदर्भाच्या शेतात झालेला नाही आणि आमची विदर्भाची मागणी आहे अभियाची काय होत मग माझ प्रामाणिक विचारलं ना तर मी जर या विदर्भाच्या जनतेचं भलं करायचं असेल तर वेगळा विदर्भ झाला तर या जनतेचं विदर्भाच्या जनतेचं जेवढं भलं होईल ते महाराष्ट्रात राहून होणार नाही आता हे काही जणांना आवडणार नाही मी स्वतः मुंबईकर आहे तरी मी म्हणतो कारण मी जे काही अभ्यास केलेला आहे की विदर्भामध्ये गडचिरोली चंद्रपूर आणि तो संपूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे खनिज संपत्तीने एवढा प्रचंडपणे हे आहे आणि त्याच्यावरती आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर ठिकाणी फारशी जंगल नाहीत परंतु आज जी या इथे प्रत्येक स्टेटला एक पर्सेंटेज जंगलांचं जे ठेवावं लागतं त्याच्यातल्या सर्वात जास्त पर्सेंटेज या इथे असणाऱ्या विदर्भामध्ये ही जंगलं लादून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही जंगल सापडणार नाही सर्व ही विदर्भात टाकलेली आहेत आणि त्यामुळे तो नो डेव्हलपमेंट झोन झाला आहे आणि तो नो डेव्हलपमेंट झोन झाल्यामुळं विदर्भामधचा कार्य म्हणजे जनतेची जी, जी प्रगती व्हायला पाहिजे कारण इथे असणारे मिनल्स आहेत इतर अनेक गोष्टी आहेत म्हणजे माझ्याकडे जर सर्वे आहे या इकडच्या संपूर्ण विदर्भातल्या गडचिरोली चंद्रपूर आणि इतर याच्यामध्ये तुमच्याकडे असणारे प्रचंड प्रमाण अत्यंत सुंदर असे ग्रॅनाईट्स आहेत तिथे अत्यंत रेअर अर्थ म्हणजे मिनरल्स आहेत आता खास करून त्या ते डेव्हलप करण्यासाठी काही महामार्ग का पुरवले जातात कोणासाठी तरी तो वेगळा प्रश्न आहे तर त्यामुळं विदर्भाचा खऱ्या अर्थाने जर डेव्हलप करायचं असेल तर विदर्भ वेगळा झाला आणि त्याने जर इकडची रिझर्वे ही रिझर्वेशन त्यामुळे आपआप कमी होती त्यांच्या असं जंगल कमी होईल त्यांच्यावरच आणि ती डेव्हलप झाला तर विदर्भ सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय अशी परिस्थिती आहे पण तुमच्यामध्ये जेवढ्या गट तुमचे वेगवेगळे झाले त्याच्यामुळे हा समाज वंचितच आहे आणि आता तुम्ही म्हणता की आपण समाजाला न्याय मॅडम पर ह्या इलेक्शन मध्ये आपण पाहाल की आम्ही कार्यकर्त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने कुठेतरी सत्तेमध्ये घेऊन जाऊ अशी मला पूर्ण अपेक्षा आहे आमच्या समाजाचा एक दुर्दैव म्हणजे आंबेडकर चळवळीचं एक दुर्दैव काय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आंबेडकर चळवळीमध्ये कुठेही प्रत्येक जण नेता असतो आणि तो ऑल इंडियाचा असतो महाराष्ट्राचा असतो तो स्थानिक आपल्या विभागाचा किंवा आपल्या प्रभागाचा असा नेता कोणीच नाही प्रभागामध्ये काम करत आता मी पाहतो इतर सर्व पक्षांचे आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील सॅटरडे संघटना त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बसतात आमच्या जा कार्यकर्त्याला समजतच नाही तो असं समजतो हो की मी ऑल इंडियाचा नेता चार माणसं बरोबर घेतो आणि रस्त्यावरचं काहीतरी आंदोलन करत राहतो हळूहळू आम्ही तर कार्यकर्त्या समजवतो बाबा तू नेता नको म्हणून तू फक्त त्या विभागाचा जरी कार्यकर्ता झालास तर त्या इलेक्शन उभा राहशील तुला चार लोक ओळखतील तर तुला वोट्स मिळतील आणि तू इलेक्शन मध्ये काहीतरी रिझल्ट दाखवू शकशील या पद्धतीचं आम्ही प्रॅक्टिकली कार्यकर्त्या प्रशिक्षण देत आहोत मला वाटतं की त्याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे दहा टक्के तुम्ही म्हणाले की शिंदे साहेब तुम्हाला देणार आहे स्थानिक स्वराज्य स्थानिक तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मागणी करणार आहात आणि विशेष करून विदर्भामध्ये काय भूमिका आहे पक्षाची बघा आमची युती फक्त एकनाथ शिंदे बरोबर त्यांना ज्या मिळणार जागा त्याच्यातले दहा टक्के आम्ही म्हणतोय आणि ते अजूनही कसं आहे आता आम्ही दोघांनी कुठेही दौरे काढले नाहीत आमचं आधी ठरलेलं आहे की पहिल्यांदा जिल्हावार कार्यकर्त्यांचं मेळावे घ्यावेत दोन्ही कर, कार्यकर्त्यांचे आणि त्यांनी एकत्र बसावं चर्चा करावेत आणि त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवावं हो की इथे तुम्ही लढवावं हो, इथे आम्ही लढवावं आणि हो। त्या पद्धती रिपोर्ट जेव्हा दोघांकडे येतील त्यानंतर त्याच्यावरती हो विचार केला जाईल उमेदवार कोण पाहिला जाईल नाही ऐका प्रत्येक गोष्टीला वेळ काळ कसं आहे जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा त्याला स्पीडअप करता येईल नाही माझ्याकडे आता अनेक छोट्या मोठे गट तर आता आमचे प्रफुल्लजी शेंडे आहेत ते भी मानवी आमचे पूर्वीचे अध्यक्ष होते आमचे हे आमचे वाकेकर हे बी मार्मीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष अनेक अनेक पक्ष अनेक गट अनेक मंडळी माझ्याकडे आज येत आहेत या युतीने तर आणि रिप्लेसन अत्यंत ताकदीने यावेळेस तुम्हाला इलेक्शन मध्ये लढताना दिसेल असं मी तुम्हाला जे सैनिक होते ते आता तुमच्या सोबत आले तुमच्या सैनिक म्हणजे तुम्ही सेनापती असल्यामुळे राजकारणामध्ये आपण पाहिलंय ज्या पद्धतीने राजकारणामधली राजकीय मंडळी एकून जातात पण आज तरी ते एकनिष्ठ आहेत आणि एक आहे हो, हो, की सर्व लोक जे कोणी आहेत ते आंबेडकरी चळवळशी एकनिष्ठ आहेत हे महत्वाचं आणि ते आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असल्यामुळे जो पर्यत मी आंबेडकर विचार से एक निष्ठ से तो मैं बुरा एक निष्ठ राहती है धन्यवाद